नमस्कार सगळ्यांना. आता खरं तर श्री लोहकरे आणि मान्य जिल्हाधिकारी, एक्सटेन्शन डायरेक्टर आणि आपल्या KVKच्या मंडळीने खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे आणि याच्या उपर मी काही सांगावं अशी काही म्हणजे परिस्थिती नाही किंवा आवश्यकता नाही असं मला वाटतं. आणि आपण ह्यांना जे ऐकलंय त्याचं प्रात्यक्षिक किंवा त्याची प्रचिती आपण आपल्या ह्या मंडपाच्या मागं जी त्या कृषी विज्ञान केंद्राची जी शेती आहे इथं आपण बघू शकता. आणि आपण मला वाटतं की हे केवळ हे वारीला न येता त्या कृषी विज्ञान केंद्राशी आपण वर्षभर जोडल्या जावं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून असंही मला वाटतं. आणि या प्रसंगी मी परत एकदा सगळ्यांचं आभार मानतो. काही उणीवा राहिल्या असतील तर आपण हे उत्तरोत्तर आपण हे चांगल्या पद्धतीनं अधिक अधिक फलदायी कसं करता येईल याचा आपण विचार करावा असं मला वाटतं. कारण वर्षानुवर्ष सोयाबीन आणि चना या पिकाला लोक कंटाळलेले आहेत. खूपदा विचारतात लोक की ह्याला पर्यायी पीक काय आहे, पण त्याचं उत्तर आपल्याकडं नाही. याच्यावरती पण आपल्याला कृषी विज्ञान केंद्रांसाठी एक मोठं हे आव्हान आहे. मग काही वर्षापूर्वी मी सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यामध्ये जाताना रस्त्याने मला एक खूप चांगलं सीताफळाची बाग दिसली. मी ते थांबलो. त्याचे शेतमालक सलगर म्हणून होते, त्यांना सलगरांना भेटलो मी, खूप कौतुक केलं. आणि मग त्यांना इथं आल्यावरती मी नंतर आमची सीताफळाची लागवड वगैरे होतीच आपली, मग त्यांना मी एक 2 वर्षापूर्वी परत मी एकदा फोन केला होता असं सहज की बा असं असं काय करता तुम्ही नवीन. तो म्हटला अजून तुम्ही साहेब सीताफळामध्ये अडकलाय का म्हटला, ते आता काढून टाका आणि आता हे दुसरं लावा म्हटला. त्यांनी मला दुसरंच काहीतरी सांगितलं त्याने. तर हे सतत मार्केट, मी म्हटलं बा काय झालं सीताफळ का काढावं, ते म्हणलं आता खूप लोकांनी लावले पण आता ते तुम्ही आता लावू नका, काढून टाका म्हणलं. तर ह्या म्हणजे ते अगदी अशिक्षित हे दिसणाऱ्या फारसं न शिकलेल्या माणसाकडे जी एक मार्केटकडे पाहण्याची जी दृष्टी होती ती आपल्या भागामध्ये तिथं आपण कुठंतरी कमी पडतो असं मला वाटतंय. आणखी एक उदाहरण मला आठवतं की 1-2 वर्षापूर्वी मुंबईमध्ये याच दुष्काळ निर्मूलन याच्यावरती एका आपल्या एका नेटवर्कची एक बैठक चालू होती आणि खूप मोठे मोठे उद्योजक, व्यापारी, कारखानदार त्या बैठकीला होते मुंबईतले. आणि त्यांनी मला सहज विचारलं की बुवा शेतीमधला सगळ्यात मुख्य प्रश्न काय आहे, की स्वाभाविकपणे म्हटलं की पाणी जर असेल शेतीला, ॲश्युअर्ड पाणी जर असेल तर काही बाकीचं काही कारण काळजी करण्याचं कारण नाही, ते शेतकरी पाहून घेईल म्हणून. तर तो म्हटला की बा ह्याच्यापेक्षाही तो म्हटला पाणी महत्वाचं आहे, पण पाण्या एवढंच महत्वाचं तुम्हाला मार्केटवरचं नियंत्रण किंवा मार्केटवरचा अभ्यास करण्याची कुवत तुमची वाढली पाहिजे. कोणत्या वेळेस कोणतं पीक लावावं, केव्हा काढावं, त्याची साठवणूक कशी करावी, मार्केटिंग केव्हा आणि कसं करावं हे तुम्हाला अगदी ओळखता आलं पाहिजे, तर तुम्ही जिंकताल. कारण पाणी असल्यावर तुम्ही तुमचा खर्च वाढेल, तुम्ही मोठे पिकं घेताल, इंटेन्सिव्ह क्रॉपिंग करताल आणि तुमचा हजारातला म्हणजे तुमचा टर्नओव्हर लाखात जाईल, कोट्यावधीमध्ये जाईल, पण नुकसानही तेवढं तुम्हाला होत राहील जर तुम्ही नीट हा अभ्यास जर केला नाही. नेमकं त्याच वेगळ्या शब्दामध्ये आता लोहकरांनी सांगितलं या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं. तर या मला ते सहज आठवलं आता हे लोक बोलताना, त्याच्यामुळे मी ह्या परत एकदा आपल्याला सांगतोय की या दृष्टीने आपल्या कृषी विज्ञान केंद्राने आणि आपण सगळ्यांनी एकत्रित काम करू. आपण आला त्याबद्दल परत या सगळ्यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.